Sarvadny न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण भांबर्डा अ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. या ठिकाणी गेले सतरा जानेवारीपासून राजीव गांधी महाविद्यालयाच्या वतीनं विविध उपक्रम हे राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत हे राबवले जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर आ- काल रक्तदान शिबिर हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. त्यामध्ये अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करून अ, मोठा प्रतिसाद काल दिला होता. आज राजीव गांधी महाविद्यालयाच्या वतीनं आणि अ, व अ, प्राथमिक आरोग्य केंद्र लाडसावंगी यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी अ, आरोग्य तपासणी शिबिर ही आयोजित केलं आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी अ, लहान अ, मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांची आज आरोग्य तपासणी या ठिकाणी अ, केली जात असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. अशाच प्रकारे अ, वृक्षारोपण असेल, अ, विविध अ, अ, या ठिकाणी अ, शिवचारित्र्यावर अ, काल अ, आपण परवा दिवशीच या ठिकाणी शिवचारित्र्यावर असं व्याख्यान या ठिकाणी अ, झालेलं आहे. त्याच बरोबर अ, असं नामवंत कीर्तनकार यांचं अ, कीर्तन देखील या ठिकाणी झालेलं आहे. असे गेले सत सतरा जानेवारीपासून विविध उपक्रम राजीव गांधी महाविद्यालयाच्या वतीनं अ, भांबर्डा गावामध्ये राबवण्यात राबवले जात आहे. अ, आपण अ, विविध असे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहू. नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.